इंदिरा गांधी की ज्यांनी 1975 साली आमच्या घटनेत 356 नावाचं कलम आणलं. सगळ्यात मोठं अभिनंदन करतो, अभिवादन करतो आणि मी माझं बोलणं थांबवतो. धन्यवाद.
अनुष्ठानाच्या निमित्तानं महावस्त्र प्रसाद वाटपाचं अतिशय महत्त्वाचं कार्य ट्रस्टच्या माध्यमातून संपन्न. शंकराचार्य मूळपीठ कांची कामकोटी सर्वज्ञपीठ कांचीपुरम या ठिकाणहून प्रासादिक वस्त्र आशीर्वादपर आपल्या सर्वांना उपस्थितांना प्रदान करण्याचा हा कार्यक्रम आहे. हिंदू धर्म परंपरेमध्ये वस्त्रदान, अन्नदान वाटप याला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. आजच्या या
मूळ पीठ कांची कामकोटी सर्वज्ञ पीठ कांचीपुरम यांच्यामार्फत इथं भजन करणारी जी मंडळी आलेली आहे त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये कांची काम पीठावरून शंकराचार्य स्वामीजींनी आपल्याला वस्त्र पाठवले, प्रासादिक वस्त्र. ती वस्त्र देण्यासाठी आपल्याला इथं सगळेजण उपस्थित आहात. तर इथं आपल्या
आशीर्वादाने श्री उत्तर चिदंबरम नटराज मंदिर सातारा च्या या पवित्र प्रांगणामध्ये सर्व भक्त भाविकांचं श्री नटराज मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं मी जयंत देशपांडे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो.
सातारा है, सातारा भगवान है। ये हमारा विठ्ठल भगवान है, ये हमारा रुक्मिणी माता है. आज हमारा राम है, आज आ गया. நம்ம மனுஷன்லாம் கொஞ்சம் ஒதுங்கி போயிடுவாங்க, அவெல்லாம் உட்காரு. आप पीपल.
नामसंकीर्तन सोहळा 21वा संपन्न होत आहे. आत्तापर्यंत देशभरात विविध तीर्थस्थानी, पंढरपूर असू दे, द्वारका असू दे, अयोध्या असू दे, इथं हे कार्यक्रम झालेले आहेत, नामसंकीर्तन झालेलं आहे. भागवत नाम प्रचार मंडळी चेन्नई तामिळनाडू यांच्या मार्फत हे सर्व कार्यक्रम झालेले आहेत. गेले 2-3 दिवस.
आता सर्वांना आपल्याला जागेवरच वस्त्र मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही लाईनला येऊ नका.
भूमिका आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवली. हा प्रसाद घेतल्यानंतर ते अहिंदू होणार नाहीत याची काळजी करण्याचे कारण नाही. याचं कारण तुम्ही देव खुला केला.